एका बाजूला ग्रामीण भागामध्ये नगर परिषद, नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, पण त्याचबरोबर महानगरपालिकेच्या निवडणुकासुद्धा नजीकच्या कालावधीमध्येच लागणार आहेत आणि त्या अनुषंगाने आमचे इथले अध्यक्ष असतील, युवकची संघटना असेल, महिलांची संघटना असेल, सगळ्या फ्रॉन्टलचे अल्पसंख्याक असेल, इतर फ्रॉन्टलचे सगळे पदाधिकारी असतील, यांच्या सगळ्यांच्याच पुढाकारातून इथले निरीक्षक आनंदजी परांजपे आणि आमच्या राज्याचे ते प्रवक्तेसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत, नजीबभाई मुल्ला असतील आणि नुकतीच आदरणीय अजितदादांनी आणि तटकरे साहेब आणि प्रफुल्लभाईंनी इथली निवडणुकीच्या या कालावधीमधल्या संपर्क मंत्री पदाची जबाबदारी ही माझ्याकडे दिली. संघटनेच्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा त्या ठिकाणी केली, त्या सगळ्यांनी पुढाकार घेतला आणि आज हे मध्यवर्ती कार्यालय हे पक्षाचं या ठिकाणी आम्ही आजपासून याचं उद्घाटन करून सुरुवात करत आहोत. एका बाजूला निवडणूक आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, महानगरपालिकेच्या आहेत, पण दुसऱ्या बाजूला साधारणपणे महायुतीच्या सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली दादा उपमुख्यमंत्री, आम्ही सगळे मंत्रिमंडळातील त्यांचे सहकारी म्हणून काम करत असताना पक्षाकडून सुद्धा, कार्यकर्त्यांकडून सुद्धा, पदाधिकाऱ्यांकडून सुद्धा सामाजिक किंवा शहरातली इतर स इतर समस्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून या कार्यालयाच्या माध्यमातून काम व्हावं, स्थानिक इथले नागरिक असतील, त्यांच्या काही अडीअडचणी असतील, समस्या असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादांपर्यंत या कार्यालयाच्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम हे पुढच्या कालावधीमध्ये शहर अध्यक्ष, आमचे इतर सगळे पदाधिकारी हे त्यानिमित्ताने करतील. आणि मला मनापासूनचा आनंद आहे की एका एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व केलेलं आहे. मधल्या काही कालावधीमध्ये थोडी पिछेहाट झाली. आताही महायुतीच्या मध्ये आम्ही सहभागी असताना भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना पुढेही महायुतीच्या माध्यमातून आम्ही चांगल्यातलं चांगलं काम करण्याचा प्रयत्न करणार पण पक्ष संघटना सुद्धा वाढवण्याच्या दृष्टिकोनातून हे कार्यालय पुढच्या कालावधीमध्ये उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
मॅडम, एक गोष्ट अशी आहे की सध्या जर मतदार यादीत नावाचा घोळ हा मोठ्या प्रमाणात मीरा भाईंदरमध्ये सुद्धा पाहायला मिळतो, त्याबरोबर विरोधक जे आहेत ते लय मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेत. कसं या गोष्टीकडे पाहताय? येणाऱ्या काळात तुम्ही निवडणुकीला कशा प्रकारे सामोरे जाणार आहात?
साधारणपणे आपण जर बघितलं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे काही निकाल लागले ते आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी पाहिले. त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या सरकारला मिळालेलं एक मेजॉरिटी असं मॅन्डेटसुद्धा आपण सगळ्यांनी पाहिलं. लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल ज्या वेळेला लागले त्यावेळेला कुणी अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या तक्रारी केल्या नव्हत्या. विधानसभेच्या निवडणुकीला महायुतीच्या आमच्या तिन्ही नेतृत्वांच्या खाली आणि आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, अमित शाह साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ज्या वेळेला निवडणूक लढवली, राज्यात आमचे तिन्ही नेते आदरणीय फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय दादा असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवत असताना जे यश त्या ठिकाणी संपादित झालं हेही आपण एका बाजूला बघितलं. त्याच्यामुळे त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये जसं त्यावेळेला लोकसभेच्या वेळेला संविधान बदललं जाणार, त्याचबरोबर आरक्षणाच्या संदर्भामध्ये वेगवेगळे त्या ठिकाणी काही अफवा पसरवण्याचं काम, फेक नरेटिव्ह त्या ठिकाणी तयार केला जात होता आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर सुद्धा काही फेक नरेटिव्ह हे आपल्याला त्यानिमित्ताने पाहायला मिळत आहेत. काही ठिकाणी निश्चितपणाने तिथल्या स्थानिक जे आधीचे माजी लोकप्रतिनिधी असतील त्यांनी यादीमध्ये काही ऑब्जेक्शन्स घेतलेले असतील, त्या संदर्भातली पण मुद्दत ही दिली जात असते. म्हणजे ज्या वेळेला मतदार यादी तयार केली जात असते, ज्या वेळेला ती फ्लॅश केली जाते त्यावेळेला त्याच्यावर ऑब्जेक्शन किंवा तक्रार, हरकती घेण्याची सुद्धा ही मुभा आणि सवलत, तो कालावधी हा दिलेला असतो. जिथं जिथं हरकत किंवा काही तिथं तक्रारी झालेल्या आहेत त्या संदर्भामध्ये आयोग असेल किंवा तिथले जे रिजनल त्यांनी ऑफिसर जे त्या ठिकाणी निवडणूक अधिकारी जे नेमून दिलेले असतील ते त्या ठिकाणी ती योग्य पद्धतीने कारवाई करतील. हा एक बाब निश्चितपणाने आहे की कुठलीही निवडणूक फेअरली झाली पाहिजे. शेवटी स्थानिक स्वराज्य संस्थांना अधिक महत्त्व असतं, कारण तिथं त्या वॉर्डमधला नगरसेवक नगरसेविका निवडून येणार असतात, जे वर्षाचे बारा महिने त्यांच्या सातत्याने संपर्कातले असतात. आणि महानगरपालिकेच्या निवडणुका साधारणपणे ह्या एकवीस बावीसमध्ये ड्यू होत्या, तर स्वाभाविक आहे तीन साडेतीन वर्षाचा कालावधीमध्ये गेलेला आहे आणि तीन साडेतीन वर्षाच्या कालावधीमध्ये आता या निवडणुका येणार आहेत, त्याच्यामुळे त्याचं एक आगळं वेगळं महत्त्वही आहे. आणि जिथं जिथं काही त्या संदर्भातल्या तक्रारी ऑब्जेक्शन आलेले आहेत त्या तक्रारींचं निरसन त्या ठिकाणी करण्याचं काम हे निश्चितपणाने निव निवडणूक आयोगाच्या माध्यमातून सुद्धा होईल. जिथं शासनाचं त्या ठिकाणी भूमिका आहे तिथं तर आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा भूमिका स्पष्ट केलेली आहे की निवडणूक ही फेअरली त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि लोकांचं मत जे आहे ते निश्चितपणाने जे बहुमूल्य आहे आणि जिथं जिथं त्या पद्धतीनं असेल तिथं तिथे त्याचं निरसन हे होऊन निवडणुका ह्या जनतेच्या हितासाठी असतात, त्या योग्य पद्धतीनं घेतल्या जाव्या, अशाच पद्धतीची भूमिका ही साधारणपणे आमच्या सगळ्यांची सुद्धा आहे.
मॅडम, संपदा मॅडम एक मिनिट, मॅडम एक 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 मिनिट.
ताई, डॉक्टर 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 संपदा मुंडेच्या परिवारांनी आरोप केलेले आहे, त्याची आत्महत्या नाही, ती हत्या आहे. तुम्ही कसं बघता त्याच्याजवळ?
नाही, त्या संदर्भामध्ये आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील यांनी सुद्धा दोन दिवसापूर्वी जी काही ही संबंधित दुर्दैवी घटना जी घडलेली आहे त्याच्यामध्ये जे संशयित त्या ठिकाणी आरोप तिथं त्यांनी जे सुसाईड नोटमध्ये किंवा जे काही त्यांना चौकशीमध्ये आढळलेलं आहे त्यांना त्यांच्यावर कारवाई करण्याचंही त्यांनाही मला वाटते सस्पेंड केलेलं आहे. त्या चार चारही जणांना अरेस्टही झालेली आहे त्यांना पुढील त्यांच्या चौकशीसाठी. आणि साधारणपणे आमच्या सगळ्यांची भूमिका हीच आहे की त्या पीडितेला, त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. त्यांनी शेवटी त्यांच्या कुटुंबातील ती एक लेक त्यांनी गमावलेली आहे आणि ती डॉक्टर होती, कर्तृत्ववान होती आणि तिला न्याय मिळाला पाहिजे. आज ती दुर्दैवाने आपल्या सगळ्यांमध्ये नाही आहे. तिला काय प्रसंग आला असेल, तिला ते पाऊल उचलावं लागलं हे दुर्दैवच आहे, पण तिला न्याय मिळायला पाहिजे. तिच्यानंतर तिच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि हीच साधारणपणे त्यांची इच्छा आहे. आणि त्या दृष्टीने गृह विभाग सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री महोदय सुद्धा जातीने त्याच्यामध्ये लक्ष घालून आहेत. आज अजितदादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना सुद्धा एक महिला म्हणून सुद्धा माझी भूमिका राहील की त्या पीडितेला आणि ती म्हणजे ती आज नाही आहे पण तिच्या पश्चात तिच्या कुटुंबाची जशी इच्छा असेल की या केसची इन्क्वायरी व्हावी आणि त्यांना न्याय मिळावा, त्या दृष्टिकोनातून आम्ही त्या कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत.
अल्पसंख्यक हितैषी होने की बात करती है राष्ट्रवादी, लेकिन आपके विधायक जगताप मुसलमानों के दो से दुकानों से सामान मत खरीदो, हिंदू से खरीदो, और आप एक तरफ अल्पसंख्यकों को सपोर्टर बताते हो अपने आप को, और आप आपके विधायक पे कार्रवाई नहीं कर पा रहे.
नहीं, उस बारे में तो उस उस बारे में तो हमारे जो नेता है, किसी भी विधायक पे कार्रवाई करने का काम ये एक मंत्री नहीं कर सकता है, या मैं मैं तो कार्यकर्ता हूँ एक हमारे पार्टी की, तो वो जो निर्णय है वो पार्टी के हमारे राष्ट्रीय अध्यक्ष है या प्रेसिडेंट है वो उस बारे में चर्चा करते हैं और उन्होंने उस विधायक के साथ उस बारे में बात भी की है. एंड I am sure जो भी उसका जो निर्णय है या उनको जो भी सूचना देनी है वो हमारे जो राष्ट्रीय नेता है वो उनको निश्चित रूप से देंगे.
मीरा भाईंदर में आपका अकाउंट खोलेगा, लगता है आपको ऐसा?
ये हमारी कोशिश रहेगी, क्योंकि एक ऐसा दौर था जब यहाँ पे एन सी पी के एम एल ए भी रह चुके हैं, यहाँ पे हमारी नगर सेवकों की भी संख्या थी. आज हम महायुति में हैं तो हम भी हमारे सारे कार्यकर्ता यहाँ के पदाधिकारी जो हैं उनके साथ चर्चा करके उस बारे में भी हम निर्णय लेंगे. और हमारी ये कोशिश रहेगी कि ज़्यादा से ज़्यादा हमारे जो कैंडिडेट्स हैं उन्हें कंटेस्ट करने मिले और यहाँ पे प्रतिनिधित्व करने का मौका मिले.
आहे. आणि विशेषतः ज्या तुम्ही विधानसभा क्षेत्रातून येतात त्या पलीकडचे रायगडमधली बहुतेक प्रमाणामध्ये ह्या मीरा भाईंदर शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये राहतात, त्यांच्याशी तुम्ही संवाद साधणार आहात तर काय असेल?
मी साधारणपणे आमच्या पक्षाच्या वतीने आदरणीय दादांच्या सूचनेनुसार आम्ही दर बुधवारी पार्टी कार्यालयामध्ये जनता दरबार घेत असतो. आणि माझा दर बुधवारी असतो, इतर मंत्र्यांचा सोमवार मंगळवार या ह्यानी असतो. मुंबईत राहणारे सुद्धा कोकणातले मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक आहेत, त्यांचे मुंबईत राहत असताना काही समस्या असतील, काही गावाकडचे विषय असतील, ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो. मीरा भाईंदर या क्षेत्रामध्ये आम्ही अनेकदा चार आठ दहा महिन्यातून एकदा आमची फेरी होत असते. आज या कार्यालयाच्या आमच्या इथले सगळे पदाधिकारी आहेत स्थानिक, त्यांनी हे मध्यवर्ती कार्यालय सुरू केलेलं आहे. अनायसे हा कार्यक्रम असल्यामुळे इथे जे स्थानिक कोकणातले रायगडमधले जे राहणारे आहेत त्यांची इच्छा होती की त्यांच्यासोबत ही संवाद त्यानिमित्ताने साधण्याची संधी मिळावी आणि म्हणून आजचा तो कार्यक्रम आयोजित केला.
Thank you.
Thank.